पूजा असते ना आपल्या घरामध्ये, भिंतीवरती आपण स्वस्तिक काढतो बघा, है ना, असं असं काढतो ना. म्हणजे कसं असतं, त्या टिंब असते ना मध्ये, ते टिंब आपल्याला दिसत नाही. त्या मधल्या टिंब पासून असं वाढायचं आधी सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता, चार मुक्ती दाखवल्या. मग पुढं अंतकरण, मन, बुद्धी आणि चित्त. अंतकरण, मन, बुद्धी आणि चित्त असे स्वस्तिक तयार होतं आतून. हे आपलं स्वस्तिक चाललेलं आहे. मग चार टिंबा दाखवल्या, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. चार टिंबा दाखवल्या म्हणजे, आणि पाचवी जी टिंब आहे महाराज ती मध्ये आहे, ती आपल्याला दिसत नाही. ती मधली टिंब म्हणजे अंतरीचा अंतरात्मा. आणि ते स्वस्तिक खाली असतं आणि त्याच्या वर असते ते श्री असतं. श्री श्री असतं ना, श्री म्हणजे कोण आहे? परब्रह्म. मग स्वस्तिक ज्या वेळेला संपतं, स्वस्तिक ज्या वेळेला संपतं त्यावेळेला भेटतो तो श्री. म्हणून स्वस्तिक आपलं स्व अस्तिक, स्व म्हणजे स्वतः अस्तित्व संपलं पाहिजे, मग आपल्याला परब्रह्माची भेट आहे. आपण मी किती शाणा आहे, मी किती आहे, मला किती येतंय, माझ्यामुळे सर्व आहे, मी करतोय म्हणून तुम्ही खाताय. घरात म्हणतात तुम्ही जावा बघा आम्ही लई खातो म्हणतात, है ना? मी करतोय हा जोपर्यंत जात नाही ना स्वस्तिक, हा जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत श्री म्हणजे परब्रह्म भेटणार. <laughs> म्हणून मी पण आपला गेला पाहिजे. म्हणून कृतयुगात ध्यानाला महत्व होतं, त्रेतायुगात होम हवनाला महत्व होतं, द्वापारयुगात पूजेला महत्व होतं आणि कलियुगात नामाला महत्व आहे. म्हणून नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतराचे. म्हणा नाम संकीर्तन.